हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या ट्रेंडमध्ये असलेले असे हे कंगन, जे की बेंटेक्स टाईप अशा या धातूमध्ये बनवलेले असतात आणि यामध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. या कंगनला तुम्ही हिरव्या चुड्यासोबत घालू शकता किंवा मग तुम्ही नुसते हे कंगन वापरू शकता. यामध्ये तुम्ही एखाद्या फंक्शनला वगैरे जात असाल तर आपण कधीतरी पंजाबी ड्रेस घालतो फॉर्मल, किंवा मग आपण जेव्हा लाँग वन पीस वगैरे घालतो तरी देखील असं एक कडं हातात घातलं तरी देखील खूप छान दिसतं. या बांगड्यांचं वैशिष्ट्य ते आहे की या साडीवर देखील जातात, नंतर पंजाबी ड्रेस वगैरे घालणार असाल त्याच्यावरही जातात आणि तुम्ही लाँग वन पीस वगैरे जर घालणार असाल gaun त्याच्यावर देखील हे कंगन जातात. त्यामुळे यांचा मल्टी यूज तुम्ही करू शकता आणि तो चुड्यातही जातात. आणि यांना पाण्यात जाण्याची भीती म्हणजे पाण्यात गेल्यावर त्याचा कलर जातो किंवा लाईट होतात असं यांच्या बाबतीत नाही होत. म्हणजे आपण रेग्युलरली तर पाण्यात नाही घालू शकत, बट कधीतरी पाण्यात गेलं तरीही त्यांची शायनिंग कमी होत नाही आणि हे खूप दिवस तसेच्या तसे असतात, तुम्ही जर योग्य पद्धतीने हाताळले तर. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.